महाराष्ट्रासाठी 24 तास हे अत्यंत कठीण असणार आहेत, कारण की राज्यातील 9 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, तर 27 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बातमी ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडा, कारण की आजचा दिवस खूपच भयानक असणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांना रेड अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी विशेषतः काळजी घेण्याची गरज आहे. पुढील 3 दिवस राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. शनिवारसाठी राज्यातील तब्बल 9 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित 27 जिल्ह्यांमधील काही भागांना येलो अलर्ट तर काही भागांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील 3 दिवस राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ अशा सर्व दूर हा पाऊस पडणार आहे. पाहुयात आज 27 सप्टेंबर रोजी राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल. कोकणातील मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर पालघरला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरात सामान्यतः ढगाळ आकाश राहणार असून अनेक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट भागांना ऑरेंज अलर्ट तर उर्वरित सर्व 5ही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी विजांसह आणि 30 ते 40 किलोमीटर वेगानं वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यात लातूर, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या 5 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भात देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील सर्व 11 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात अनेक ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांसह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
पाऊस सुरू आहे पिशवी बाहेर
दरम्यान मागील 2 दिवस राज्यात अनेक ठिकाणी पावसानं उसंत घेतल्याचं पाहायला मिळालं, परंतु 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
8:45 वाजता पिशवी घेऊन गेले, पिशवी त्यांनी कव्हर करून आहे ती आणि ती कुठेतरी इथे येणार, येताना येणार आहे संगमेश्वर. येतील काल आली, इथे आलो, अजून आली नाही.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची, जनावरांची आणि जीविताची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
त्यांची व्यवस्थित असते, भिजली करून घेतली आता
आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील पावसाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.
पाऊस आहे हो जोरदार. हो, नितीश आहे चिपळूणमध्ये, ते 11 वाजता रत्नागिरी येणार आहेत. 11 वाजता आले की तुम्हाला देतो.
पाहत रहा HPN Marathi news आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.
बघू. हां.